अगं बाई, नमस्कार. बाळ शिवाजीचा. हे पोरग आहे ना, फक्त गाणे म्हणण्यात एक्सपर्ट आहे. आज गाणं ऐकलं शिवाजी महाराजांचं तर तेच गाणं बोलतोय. पुष्पा. अजून कोणतं गाणं बोलायचंय? पुष्पा. पुष्पा कसा करतो? झुकेगा नाही कसं? असं आहे रे, असं इथं झुकेगा नाही. अगं बाई, अगं बाई, आता थप्पड मारूंगी म्हणून दाखव. एवढा एवढा टीव्ही हे ना, एनी टाइम टीव्ही बघण्याचे परिणाम आहे बरं का, खरंच फक्त टीव्ही. चल, तू शिवाजी महाराजांचं गाणं म्हटलं ना, त्यांना म्हण जय शिवराय. हो, पहिले जय शिवराय म्हण त्यांना. जय शंभू. चला, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता हा परम काय बोलतोय 2 मिनिटं बघते, मग तुमच्याशी बोलते. परमने ब्लॉगची स्टार्टिंग केली आहे आणि एवढा नालायक झालाय, नुसते गाणे शिकलेला आहे तो टीव्ही बघून बघून. हो ना पम्मा, एवढे गाणे शिकता का कोणी? आता आम्हाला परमसाठी स्कूलला जायचं आहे. एक परमने एका शाळेत इंटरव्ह्यू दिलेला, त्याचं काय झालं काय नाही ते पण बघायचं आहे. आणि परमला जिथे टाकायचं आहे तिथेच शिवायला पण टाकायचं आहे, म्हणजे कसे दोघं भाऊ एकाच ठिकाणी राहतील असं. तर मग त्यामुळे आता मला निघायचं आहे स्कूलला जाण्यासाठी आणि स्कूल इथून चांगली अर्धा पाऊण तास दूर आहे. हो ना पम्मा, जाशील ना स्कूलला? स्कूलला जाशील का नाही? हो मन, मी जाणार आहे स्कूलला. <laughs> पुलला नाही, स्कूलला. इतकं बोबडं आहे. आता पुढच्या महिन्यात 3 वर्षाचा कंप्लीट होणार आहे, तरी नीट बोलत नाही आणि गाणे मात्र छान छान बोलतो. <laughs> ते म्हणतील की ते आगाऊ मुलगा आहे हा, चला थप्पड मारूंगी बोलतो म्हणेल. चल त्यांना सांग मी स्कूलला जाऊन येतो. त्यांना म्हण मी स्कूलला जाऊन येतो आणि नंतर तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो. अरे वा, काय झालं तुझ्या नाकामध्ये?
ऑनलाईन नाही.
शायनिंग चालू आहे तुझी.
नाही ना, करायचं काय?
गॉगल लावून शायनिंग. आता आम्ही चाललोय स्कूलला. एका पोराची शायनिंग दाखवतो तुम्हाला. परम इकडे बघ.
इकडे बघ, मम्मी काय मम्मी काय म्हणते बघ.
परम मोबाईल बघ. परम इकडे बघ. हे बघ, शायनिंग पाय शायनिंग. अरे बाप रे बाई, शायनिंग. हे बुटकं. ह्याच बुटक्यासाठी मध्ये. चला दाखवते तुम्हाला कोणती स्कूल आहे परमची. आलो आता आम्ही परमच्या स्कूलमध्ये.
खाली कर, खाली कर.
अहो, पण मग दिसली पाहिजे ना. बापरे, ही स्कूल आहे का काय? किती भयानक, किती मोठी, ती मस्त शाळा आहे सगळ्या.
काय चाललं काय?
परम, कुठे चालला तू स्कूलमध्ये?
मम्मी काय? हा, गचल गुंडे, चल चल पहिले गचल.
ए बा, शायनिंग पा शायनिंग. किती मस्त गार्डन आहे बघा इथे परमला खेळायला. परम लगेच सुरू पण झाला का? चला, परम स्कूलला यायच्या आधीच खेळायला लागला. हे पोरग स्कूलमध्ये ऍडमिशनसाठी इन्क्वायरीला आलंय. इन्क्वायरी दूर, पहिले त्याचं काय चाललंय? स्लायडिंग. काय खेळतो परम? ये, हा ये, तिकडून ये. ते बघा किती भामट पोरग आहे, जिथं जाईल स्कूलला तिथे स्लायडिंग खेळेल तो.
ये परी.
आला का? आला परम? कुठे कुठे परम? अजून कशा आला नाही? ये, चल चल, ये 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 ये. ए आलं पा, आलं पा, ये. शायनिंग शायनिंग, आहा आहा, किती मस्त स्कूल आहे बघा ही. अशी स्कूल, एवढी मोठी स्कूल मी कधीच बघितलेली नव्हती. मुलांसाठी खेळायला पण छान आहे आणि स्वच्छता. इथे जवळपास 20 युनिट आहेत या स्कूलमध्ये, टोटल आहे या स्कूलमध्ये. आता बघू माझ्या परमचं ऍडमिशन होतं का नाही होतंय, का शिवायचं होतंय. ये इकडून ये, चल या स्लायडिंग वरून ये. नाही पळून जात तू, ये.
ये. नाही पडणार, मी धरतो, ये.
तेव्हा म्हणतोय मी पळून जाईल.
ये ना. ये ना, मी आहे ना.
तेव्हा तेव्हा डरपोक पा आमचं डरपोक.
ये ना. हा ये, मी पकडतो, ये ये.
हा
हा ये.
हा, <laughs> ए बाय, डरपोक पा, डरपोक आमचं डरपोक पा. आग आग आग,
हा, पडला.
<laughs> पडला का तू? पडला? इकडे बघ. ए बाय, शायनिंग पा, शायनिंग. आहा आहा आहा. चल आता घरी जाऊ, घरी जाऊ, चल चल ना घरी जाऊ.
एकदा ये, एकदा ये, जा एकदा ये, चक्कर मारून.
अय चल ना पमा, घरी जाऊ ना. नाही मम्मीला काय सांगा, मम्मीला घरी जायचंय.
जा.
काय म्हणणार पप्पा? इकडे बघ, हाय कर यांना. शायनिंग शायनिंग बाई, काय बामट पोरग आहे, नुसतं शायनिंग मारता आमचं. कुठे आला पमा? जेवण करायला? जोरात सांग. हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आलो. ओ बापरे, जेवण करायला आलो हॉटेलमध्ये. आम्ही स्कूल वगैरे फिरलो, आहोंना लागली भूक. आहो लगेच बोलले की चला आपण काहीतरी खाऊया. मग आता आम्ही बसलोय काहीतरी खाण्यासाठी. काय काय देऊ? कोकोमेलन. याचं नेहमीच आहे, हॉटेलमध्ये घुसलं की लगेच याला मोबाईल पाहिजे. स्कूलला जाशील ना? त्या स्कूलला नाही जाणार? मग घरी बसशील? ऑफिसला जाशील?
खूप बेकार आहे. चला आता काहीतरी खाऊन घेतो, बघू अहो काय ऑर्डर करतात. अहोंनी नेहमीप्रमाणे त्यांचं आवडतंच जेवण ऑर्डर केलेलं आहे. कधी व्हेज खाणारच नाही ते. हे बघा काय.
मटन खाते.
ते बघा, मटनच का आवडतं का हो तुम्हाला? आणि परम नेहमीप्रमाणे काय खातोय? पापड. चला आता मी खाते मस्त बिर्याणी. त्यांनी मला बिर्याणी ऑर्डर केली, त्यांना माहिती की हिला बिर्याणी आवडते, ते स्वतःसाठी केली भाजी आणि भाकरी. शिवाय नाही ना, खूप आम्हाला कसं तरी वाटते आज शिवाय स्कूलमध्ये. हा दादा नव्हता तर कसं वाटतं तुला? दादा पाहिजे होता ना? तू काय घातलं टुपीत? काय खाल्लं तू? ले कॉपी काय आहे परम, त्याच्या पप्पाने घेतलं का लगेच घेणार. चला आता शिवायला काहीतरी पार्सल घेऊ बरं का हो आपण.
गॉगल घाल.
शिवायला काहीतरी आईस्क्रीम वगैरे घेऊ. तो खूप ओरडेल माझ्यावर की मी नव्हतो आणि तुम्ही मस्त बाहेर बिर्याणी खाल्ली. चला आता शिवायला पार्सल घेतो आम्ही काहीतरी. कॉपी परम, कोणाची कॉपी चालली आहे? पप्पाची? ए कॉपी कॅट. अरे वा अरे वा, हे काय आहे, काय आहे? आता आम्ही आलोय, परमचे स्कूल बघून आलो घरी. आता घड्याळात वाजत आले 2. आता पुन्हा मला जायचंय शिवायला घ्यायला. लपला कुठे? आग आग. तर आता मी चालले शिवायला घ्यायला. आणि मग शिवायला घेतलं की नंतर परम झोपणार आहे. हो ना पम्मा? पम्मा इकडे ये. हे बघ तुझी शायनिंग दाखव. हा हा हा, कोण शायनिंग मारतंय वो? कोण शायनिंग? असं असं कोण आहे बरं हा मुलगा? कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? तू कोण आहे? परम आहे शायनिंग मारणारा परम. चला चला आता जाऊ आपण शिवाय दादाला घ्यायला. चिबायला म्हणतो का दादा म्हण ना. का बरं घ्यायचं नाही दादाला? बघितलं केवढं बामट आहे, दादाला घ्यायला जायचं नाही. मग काय तुझेच लाड करायचे का आम्ही फक्त? तुझेच लाड करायचे? इकडे बघ. अ अ अग अग, हे काय असं, हे काय असं? चल भामटा, नुसता टाइमपास करतो, मला टाइम होतोय. चल जाऊ आता दादाला घ्यायला आपण. परम इकडे बघ, शायनिंग पाय का मुलाची शायनिंग पा. स्कूल बॅग कॅप. ओ बापरे, कुठे गेला आता एवढे स्कूल बॅग घालून? ओ बापरे, शायनिंग पा. आता एक एक उतरतय पा. आयशा मी स्वयंपाक करत होते, त्याचं चाललेलं मम्मी माझा व्हिडिओ कर, मम्मी माझा व्हिडिओ कर. आणि शेवटी आता व्हिडिओ केला त्याचा. आणि कसं बोलत होतं, ओनियनवाले का तुम्ही? ए बा कसे भांडे भांडे खेळतंय, किती पसारा करून ठेवलाय बा, घरभर पसारा आहे. म्हणजे मी तिकडे किचनमध्ये स्वयंपाक करणार तोपर्यंत माझा परम इकडे पसारा करणार. हो ना परम? आणि पसारा कोण आवरणार आता?
आणि प्ले करा आणि प्ले करा.
<laughs> बघ ग माझं पिल्लू किती वेळा सगळ्यांना सांगतं सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. एवढा कसा हुशार आहे परम तू.
कंजाच्या भाजी.
भाजी नको मला तुझी, तुला तूच खा तुझी भाजी.
नाही.
त्यांना म्हण तुम्हाला देऊ परम, त्यांना विचार तुम्हाला भाजी देऊ?
कंजाल घाल. तेव्हा भाजी देऊ.
मी छान छान बनवली.
मी छान छान बनवली.
हो हो दे दे आम्हाला दे, ते म्हणताय. कोणाला देशील भाजी?
काकाला.
काकांना. याला ना काका लोक जास्त आवडतं बरं का, ते फिरवताना. आणि मावशींना नाही देणार का भाजी?
माझी.
मावशींना देशील ना? असं म्हण, मावशी घे बाय ग.
माझी घे.
आणि आजी,
आजी घे.
आजींना पण नाही देणार?
आजी घे.
बाय ग, सगळ्यांना देतोय, काका मावशी आजी. चल त्यांना म्हण मी चाललो भाजी विकायला.
मी याला भाजी केला.
तुम्हाला घ्यायची का माझी भाजी?
भाजी.
घ्या घ्या सगळ्यांनी.
क्या के सगळीनी.
चल नालायक, जाऊ दे मला.
गुला.
ओ आता बाकीचं नंतर बोल.
बनाली.
हा चल आता नंतर बोलू, मला जायचं आता काम करायचं. या दोघांचं आज बरं एवढं प्रेमात खेळणं चाललेलं आहे, भांडण नाही काय नाही काय नाही. कसं काय तुम्ही एवढे प्रेमात खेळताय?
मम्मा जायचं.
तू कुठे चालला परम?
त्याच्याला.
आ ट्युशन?
त्याच्यान. चला.
बाई हे बा बरं एवढं प्रेमात खेळणं चाललंय आज. ते बघ मोठा दादा छोट्या दादाला ट्युशनला सोडायला चाललेला आहे का?
बस इथं बस.
एवढं एवढं प्रेमात खेळताय आज की मलाच बघून नवल वाटतंय. नाही तर एनी टाइम त्यांचं मारामारी भांडण, बाकी दुसरं काहीच नसतं. आणि हे पाहिजे काय मांडून ठेवलेलं.
अगं
काय करावं या मुलांचं, खरंच समजत नाही.
मम्मी.
आला बघा, आला का ट्युशन वरून?
नाही सोडायचं त्याला.
सोडला का?
नाही.
हा, बस आली बघा परमची ट्युशन आली.
उतार. चल.
आता परम काय करणार आहे?
बाय बाय मम्मा. तिथं बस रे. ते ट्युशन इथे.
यांचं खेळणं बघितलं की आपल्यालाही आपलं लहानपण आठवतं की आपण हे असंच खेळायचो. परम कुठे आला तू? इकडे बघ ना, कुठे आला?
त्याच्याला. त्याच्याला.
ट्युशनला आला? मग अभ्यास कर ना मग.
कूल.
स्कूल?
सुटली तुझी ट्युशन?
खरंच डेंजर पोरं आहे यार. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. या दोघांचं तर असंच खेळणं चालत राहणार आहे. ए चला पमा, चल ब्लॉग एंड करायचा आपल्याला.
चला आता आपलं बनायला बाय.
मग आता यांचं खेळणं असं चालणार आहे. बरं आहे आज भांडण नाही आहे, माझ्या डोक्याला ताण नाही आहे, त्यामुळे माझं सगळे कामं शांततेत चालूले न आरडाओरडा करता.
उधर.
चला परम ये इकडे ये, चल चला परम. बघा हे बाय माझं हे मोठं, हे मोठं आहे ना, खरंच येडपणाच करण्यात एक्सपर्ट आहे. काय बेटा? हा आणि चला इथं बसा, इथे बसा पमा.
अरे मी काय छोटा आहे का? तुझी बॅग इथे ठेव, चल.
परम चला, हे दोघांचं आहे ना बोलून बोलून मी अशी थकून जाणार आहे. चला परम, व्हिडिओ आवडल्यास, परम तू कसं बोलतो, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा
लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.
आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
परम
आणि मेन म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ बघतात आणि तुम्हाला आवडतंही, पण तुम्ही व्हिडिओ बघण्यात ना लाईक करायचं विसरून जातात.
थांब थांब रे.
मेन तेवढं करा की व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज एक लाईक करत जा, कारण तुमचा एक लाईक एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही मला लाईक कमेंट कराल तेव्हाच मलाही समजेल की माझा व्हिडिओ कोणाला आवडतोय कोणाला नाही आवडत आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ बघून झाला की एक लाईक करायला अजिबात विसरू नका.